नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या प्रकारे कॅार्न कटलेट कसे बनवायचे हे पाहणार आहे. हे पहा, मी असे दोन मोठे कॉर्न उकडून घेतले होते. त्याला आता मी ज्या पद्धतीने चिरून घेते त्या पद्धतीने चिरून घेणे. अगदी फास्ट आपले हे सगळे कॉर्न दाणे वेगवेगळे होऊन जातात. आता त्याच्यामध्ये आपल्याला बटाटे घालायचे आहेत. तर मी ह्याच्यासाठी 3 उकडलेले बटाटे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ते बटाटे थंड आहेत. बटाटेसुद्धा थंड हवेत आणि कॉर्नमध्ये सुद्धा पाणी त्याच्यात राहिलं नाही गेले पाहिजे. पहा, या अशा पद्धतीने आपण करून घेतलेलं आहे. आता त्याच्यात घालण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचे. तर त्या वाटणामध्ये मी इथं कोथिंबीर घेतलेली आहे, 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं घेतले 1 इंच आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 7-8-10. तर तुम्ही त्या कमीसुद्धा करू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. आता हे मिश्रण आपल्याला ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा जिरे घातली आहे आणि 1 चमचा धने घातली आहे. धने असे क्रश झालेले चवीला खूप छान कटलेटमध्ये लागतात. आता त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद पावडर घालूया आणि हे मिश्रण असं ओबडधोबड वाटून घेऊया. आता काय करायचं, त्याच मिश्रणामध्ये हे कॉर्न टाकून घ्यायचे, उकडलेले अर्धेच कॉर्न टाकूया आणि पल्स मोडवर आपण त्यांना फिरवून घेऊया. आपल्याला ते फाईन पेस्ट वगैरे काहीही करायची नाही आहे. आता ह्या मिश्रणामध्ये आपण हे एकत्र करून देऊया. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्ध लिंबू मी पिळून घेते, अर्ध पिळा किंवा एक पिळं तरी चालेल. आता याच्यात मी 3 मोठे चमचे भरून कॉर्नफ्लोअर टाकते. तुम्ही इथं थोडंसं तांदळाची पिठी किंवा रवा वापरला किंवा ब्रेडक्रम वापरले तरीही चालेल. आता ह्या मिश्रणात आपल्याला अजून बेसन घालायचं आहे, पण कॉर्नफ्लोअर टाकल्यानंतर अंदाज घेऊन मग आपल्याला बेसन टाकायचं आहे. तर आता मी इथं 2 मोठे चमचे भरून बेसन टाकलेले आहे. तुम्ही इथं लागलं तर अजूनसुद्धा बेसन किंवा कॉर्नफ्लोअर वापरू शकता. आता छोट्या छोट्या आकाराचे मी इथं कटलेट बनवून घेणार आहे, कारण आपण ते तळून घेत नाही आहे, शॅलो फ्राय करणार आहे. आता ह्या रव्यामध्ये प्रत्येक कटलेट असा छानपैकी घोळून घ्या आणि रेडी करा. तुम्ही त्याच्यानंतर एक 5 मिनटं तुम्ही फ्रीजमध्ये जर ठेवून दिले तर तुमच्या कटलेटचा शेप तसाच राहील आणि छान आपल्याला ते शॅलो फ्राय करता येईल. नाही ठेवलं, घाई असेल तर नाही ठेवलं तरीही चालेल. आता हे पण मी अशा प्रकारे तयार करून घेतले आहेत. आता तव्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. जेवढे मावेल तेवढे तुम्ही त्याच्यामध्ये हे असे कटलेट ठेवा आणि मीडियम गॅसवर अलटपलट करत अगदी थोड्याशाच कमी तेलामध्ये आपले हे कटलेट छानपैकी भाजून घ्या. गॅस मीडियम ठेवा, जेणेकरून आपलं आतील मिश्रणसुद्धा आपल्याला छानपैकी सॉफ्ट पण शिजलं गेलं पाहिजे. पहा, 10 मिनिटामध्ये आपले कटलेट अगदी मी अजून जास्तीचं काही तेल न वापरता हे भाजून घेतलेले आहे. ते आता आपण काढून घेऊया. पण मी तुम्हाला अजून एका प्रकारे दाखवते की याच्यापेक्षाही जास्त कमी तेल वापरून कसं करायचं. तर मी air fryerचा यूज केलेला आहे. त्याच्यात अगदी त्या एअर फ्रायरच्या भांड्याला खाली तूप लावून तेल लावून घेतले अर्धा चमचा आणि जेवढे मावेल तेवढे कटलेट तुम्ही याच्यात ठेवून द्या. आता 170 डिग्रीला मी 12 मिनिटासाठी ठेवलेलं आहे.
त्यानंतर 12 मिनटानंतर काढून त्याला दोन्ही बाजूनी छानपैकी ब्रशनी तेल लावा. सगळ्या प्रोसेसमध्ये फक्त 1 चमचा तेल माझं ह्या एवढ्या कटलेटसाठी गेलेलं आहे. पुन्हा आता आपण हाय पॉवरला ते लावून घ्यायचे आहेत 10 मिनटासाठी, की तुमचे कटलेट लगेच रेडी होऊन जातात. air fryer मध्ये सुद्धा वेळ लागत नाही आणि टेस्टमध्ये सुद्धा अजिबात फरक नाही. कमी तेलात छान आपले कटलेट होतात. पहा तुम्ही, त्याचा आवाजसुद्धा इतका एकदम क्रंची झालेले आहेत बाहेरून आणि आतून एकदम सॉफ्ट. तर अशा प्रकारे दोन्ही कटलेट आपले रेडी झालेले आहेत. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट द्या.